हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. तर आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट रवा इडली. तर रवा इडली बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी इथं घेतलेलं आहे. तर रवा घेतलेला आहे ते दोन वाट्या आणि अर्धी वाटी. तर इथे ते आता रवा घेतल्याच्या नंतर मी एका भांड्यामध्ये त्याला बॅटर बनवण्यासाठी टाकलेलं आहे. आता मी चवीपुरतं मीठ टाकत आहे आणि एक वाटी दही. आता चमच्यानी छान असं हलवून घ्यायचं. व्यवस्थित असं हे झालं पाहिजे, त्याच्यामध्ये एकसुद्धा अशी गाठ आली नाही पाहिजे. आणि छान असं स्मॅच करून घ्यायचं म्हणजे. आणि त्यामध्ये एक मिरची मी कट करून टाकलेली आहे. आणि ते मी दह्याची वाटी थोडं पाणी टाकून त्यामध्ये हे करून घेतलेलं आहे. तर इथे आपलं आता बॅटर असं रेडी झालेलं आहे. बॅटर बनवल्याच्या नंतर लगेचच मी गॅसवर शेंगदाणे भाजून घेतले आणि आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच सामानामध्ये मी सगळं केलेलं आहे. तर ओलं खोबरं असल्यास चटणी अजून छान लागली असती, पण जेवढं सामान अवेलेबल होतं तेवढ्यातच मी केलं. तर शेंगदाणे आणि मिरच्या प्लस लसूण पण वाटून घेतला होता मी. लसूण भाजला काय नव्हता, पण मिरच्या आणि शेंगदाणे भाजल्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असं बारीक करून घेतलं. आणि इथे समर्थ होता, समर्थ मला मध्ये मध्ये बोलत होता. छान असं म्हणजे आता मिरच्या वगैरे भाजून झाल्या. आता आपण बॅटरकडे थोडंसं बघूया. तर हे बॅटर आपलं छान असं म्हणजे हे होतंय, असं ते काय म्हणतात आपण मुरलं पाहिजे असं व्यवस्थित असं. ते मुरल्याच्या नंतर मग मी थोडासा खायचा सोडा आपला असतो ना, तो टाकलेला आहे. ते टाकल्याच्या नंतर आपली इडली अशी म्हणजे एकदम फुगून अशी हे झाली होती, रेडी होती. तर आता बॅटरमध्ये टाकण्यासाठी इथे मी घेतलेला आहे दोन ते तीन चमचे तूप आणि आता त्यामध्ये मी मोहरी ॲड केलेली आहे, कढीपत्ता.
आणि असा छान तडका आपल्या बॅटरमध्ये दिलेला आहे. तर तडका दिल्याच्या नंतर व्यवस्थित त्याला हे करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं. आणि आता हे हलवल्याच्या नंतर इथे मी ठेवलेलं आहे इडलीचं भांडं गॅसवरती. इडलीचं भांडं ठेवलं आणि लगेचच मी ते भांड्याच्या प्लेटमध्ये एक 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 टाकून असं लगेच मी गॅसवरती ठेवलं. तर झाल्याच्यानंतर तुम्ही इडली बघालच, इडली आपली खूप छान झाली होती. आणि आजची माझी इडलीची इन्स्टंट इडलीची रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि काही चुकीचं वाटत असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. तर ज्यांच्याकडं मुलं असतील त्यांनी ही घरच्या घरी म्हणजे छान अशी पद्धत आहे, जर आपल्याला म्हणजे वाट बघायची गरज नाही, पटकन आपण करू शकतो रवा इडली. आता आपण तांदळाची इडली करायची म्हटलं की त्याला कसं एक दिवस आधीच भिजायला लावायचं, परत मग त्यापेक्षा मग रवा इडली छान अशी वाटते म्हणजे, आणि खायला पण एकदम टेस्टी लागली. आणि एकदम तोंडात गेल्याच्या नंतर ते तुपाचा फ्लेवर असल्यामुळे ती अजूनच छान लागत होती. बघा इथे मी इडली काढून घेतली आहे, किती सुंदर झाली आहे इडली, दिसायलाही छान झाली आणि चवीलाही छान झाली. आणि हे काय मी असं ठरवून केलं नव्हतं, आम माझ्या मुलांना खायचं होतं म्हणून आम्ही अचानक प्लॅन केला आणि अचानक हे सर्व काय केलं. तर आता इथं आपली इडली रेडी झालेली आहे. तर आजची इडलीची रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून सांगा मला. तर बघा प्रत्येक म्हणजे कुठलीच इडली अशी चिटकली नव्हती भांड्याला, बिलकुल अशी म्हणजे एकदम छान अशी निघाली, म्हणजे चिटक बिलकुल चिटकली नव्हती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.